नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. कळवण तालुक्यात जयदर–काठरा रस्त्यावर सोमवारी रात्री मोठा अपघात घडलाय. खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावर पिकअप गाडी पलटी होऊन एक जण गंभीर जखमी झालाय. शिरसा गावाची पिकअप एम एच सतरा टी सत्तावीस ब्याऐंशी सुळे गावाकडे जात असताना खडकी शिवारात मोठ्या खड्ड्यात गेली. चालकाने ब्रेक लावला, पण ब्रेक लायनर चाकांना चिटकले आणि गाडीवरील नियंत्रण सुटून ती गाडी पलटी झाली. या भीषण अपघातात गाडीत प्रवास करणारा अल्पेश बर्डे गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर कळवण शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुदैवानं इतर तिघे सुखरूप आहेत, मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना तातडीने मदत केली. परंतु ह्या घटनेमागचं मुख्य कारण एकच, तालुक्यातल्या रस्त्यांची दयनीय अवस्था. गेल्या काही महिन्यापासून पडलेले मोठमोठे खड्डे अनेक अपघातांना आमंत्रण देत आहेत. नागरिकांनी प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त करत तातडीनं रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिलाय. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.
काठराकडून ये होतात त्या याला सुळ्याला जा होतात रे, पेशंटला जा होतात. हा मग.
होय जा.